शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी मुकुंद साबळे. आपल्या M S Guru ह्या यूट्यूब चॅनलमध्ये संपूर्ण महाराष्ट्रातल्या ऊस उत्पादक शेतकऱ्यांचे सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण जे खोडवा कल्चर विकसित केलेलं आहे ह्या संदर्भामध्ये थोडीशी टेक्निकल अजून माहिती देतो आहे. बऱ्याच शेतकऱ्यांचे सातत्यानं फोन येत अस येत असतात, खोडवा कल्चर कुठे मिळणार, खोडवा कल्चर वापरण्याच्या पद्धती काय काय असल्या पाहिजेत, त्याच्यामध्ये कोणकोणत्या पद्धतीचे कंटेंट वापरायचे असतात, बऱ्याच शेतकऱ्यांच्याकडून विचारणा झाली. पण शेतकरी मित्र, ह्याच्यामध्ये जे कल्चर वापरायचं आहे त्याच्यामध्ये आपलं जे M S Guru खोडवा कल्चर आपल्याकडे जे भेटतं आहे हे आम्ही कुरिअरच्या माध्यमातून महाराष्ट्रभर हे पाठवतो आहे आणि माझ्याकडून जवळपास एक तीन ते चार हजार एकरवरती हे कल्चर गेलेलं आहे. बऱ्याच शेतकऱ्यांनी ह्याच्यामध्ये त्याचा वापर मोठ्या प्रमाणात केलेला आहे आणि मी महाराष्ट्रामध्ये ॲज अ कन्सल्टिंग म्हणून ह्या शुगरकेन फार्मिंगमध्ये काम करतो आहे. ज्या ठिकाणी मी कन्सल्टिंग करतो आहे त्या ठिकाणी हे थोडंसं शेतकऱ्यांना प्रोव्हाइड केलेलं आहे खोडवा कल्चर. आणि ह्या खोडवा कल्चरचा उपयोग तुमच्याकडं ऊस लागण जी काय केलेली असते त्याचा हार्वेस्टिंग झाल्याच्यानंतर पहिल्या पाण्याबरोबर हे कल्चर द्यावं लागतं आहे. पहिल्या पाण्याबरोबर किंवा दुसऱ्या पाण्याबरोबर हे द्यावं लागतं आहे, पहिला मुद्दा. किंवा तुमचं लागण पीक तुटायच्या आधी जे आपण शेवटचं पाणी देतो आहे त्या पाण्याबरोबरसुद्धा हे खोडवा कल्चर आपण देऊ शकताय. म्हणजे ज्या शेतकऱ्यांच्या शंका आहेत त्या खोडव्या खोडवा कल्चर जे आहे त्या संदर्भामध्ये जे आपल्याला माहिती दिलेली आहे त्याच्यामध्ये लागण पिकासाठी तुटायच्या आधी जे आपण शेवटचं पाणी देतो आहे त्या पाण्याबरोबर आपण हे कल्चर द्यायचं आहे. ज्या शेतकऱ्यांना ऊस पडलेला असेल, आतमध्ये जाता येत नसेल आणि खोडवा कल्चर वापरता येत नसेल तर शेतकऱ्यांनी काय करायचं आहे की तुमचं लागण तुटल्याच्या नंतर जे आपण पहिलं किंवा दुसरं पाणी देतो आहे त्या पाण्याबरोबर हे कल्चर जर दिलं तर ह्याच्यामध्ये जे कंटेंट लागत असतात मी पूर्ण सगळं पाठीमागच्या व्हिडिओमध्ये सुद्धा सांगितलेलं आहे. आजच्या एपिसोडमध्ये सुद्धा ह्याच्यामध्ये अमोनियम सल्फेट पंचवीस किलो लागतं आहे, magnesium sulphate, zinc sulphate, ferrous sulphate हे प्रत्येकी पाच किलो लागतं आहे आणि त्यामध्ये आपलं खोडवा कल्चर दोन लिटर टाकायचं आहे. प्रत्येक गोष्टीचं थोडंसं पाण्यामध्ये विरघळून घ्यायचं, तुमच्या दोनशे लिटरच्या ड्रममध्ये हे कल्चर टाकायचं आहे आणि त्याचा वापर आपण खोडव्या पिकासाठी करायचा आहे. हे किती दिवस ठेवायचं, त्या बॅरलमध्ये किंवा ड्रममध्ये किती दिवस ठेवायचं आहे, तर कमीत कमी आठ ते दहा दिवस आपण हे कल्चर ठेवू शकतो आहे आणि आठ ते दहा दिवसानंतर आपण खोडव्या पिकाच्या प्लॉटमध्ये आपण हे पाटपाण्यावाटे किंवा ड्रिप इरिगेशन सिस्टीमच्या माध्यमातून हे देऊ शकतो आहे. ह्याचा परिणाम खोडव्या पिकावरती कशा पद्धतीनं दिसतो आहे किंवा खोडव्या पिकामध्ये ह्याच्यामधून आपल्याला काय काय फायदे होऊ शकतात, तर शेतकरी मित्र, जे आपण लागण पिकासाठी सुरुवातीच्या फेजमध्ये एका दुसरी आपण आळवणी करत असतो, खोडव्या पिकामध्ये आळवणी करणारे शेतकरी खूप संख्या कमी आहे.
लागण पिकामध्ये योग्य पद्धतीने प्रॅक्टिस करणार, पण खोडव्या पिकामध्ये ह्याच्याकडे थोडं थोडंसं दुर्लक्ष होत आहे आणि त्याचा एक भाग आपल्याला कंप्लीट करायचा असेल तर हे एक आळवणीचं स्वरूप जे आहे ते पहिल्या पाण्याबरोबर किंवा दुसऱ्या पाण्याबरोबर जर आपण योग्य पद्धतीने जर दिलं तर त्याच्यामध्ये आपल्याला ह्युमिक ॲसिड वापरावं लागत नाही, फुलविक ॲसिड वापरावं लागत नाही, अमायनो ॲसिड असेल हे सुद्धा वापरावं लागत नाहीत. म्हणजे त्याला एक पांढऱ्या मुळ्या येण्यासाठी जी फेवरेबल कंडिशन असायला पाहिजेत किंवा ज्या ड्रेंचिंगच्या स्वरूपामध्ये आपण हे कंटेंट जमिनीमध्ये देत असतो आहे तेच कंटेंट आपण ह्याच्यामध्ये सुद्धा ॲड केलेले आहेत. त्याचबरोबर काही ऑर्गॅनिक ॲसिड्स आहेत, जसं आपण शेणखत वापरतो आहे, शेणखतामधले ऑर्गॅनिक ॲसिड्स जर बघितले त्याच्यामध्ये pyruvic acid, nicotinic acid, pantothenic acid अशा वेगवेगळ्या प्रकारचे काही जिब्रलिन्सचे घटक असतात, काही म हेटेरॉक्झिन असतं आहे, बायोटीन असतं आहे, व्हिटॅमिन बी असतं आहे, अशा वेगवेगळ्या पद्धतीचं हे कॉम्प्लेक्स जे आपण ह्याच्यामध्ये वापरलेलं आहे किंवा जे ऑर्गॅनिक ॲसिड्स वापरलेलं आहे हे त्याच्यामध्ये खोडवा कल्चरमध्ये आपण थोडंसं विकसित करून त्याच्यामध्ये ॲड केलेले आहेत. काही ग्रोथ प्रमोटर आहेत, काही रूट प्रमोटर आहेत. म्हणजे हे खोडव्या पिकाला सुरुवातीच्या फेजमध्ये अन्नद्रव्याची डेफिशियन्सी पिकावरती अजिबात दिसू नये ह्याच्यासाठी सल्फेट बेस्ड जी मायक्रोन्युट्रिएंट्स वापरलेली आहेत ती जर आपण त्याचं कल्चर बनवलं, एक आठ ते दहा दिवस ते बनवून त्या पद्धतीनं ठेवलं आणि त्याचा वापर आपल्या एक एकर प्लॉटमध्ये जर केला तर येणारे कोंब सुप्तावस्थेमध्ये जे असतात ते चांगल्या पद्धतीनं जोमदार पद्धतीने येतात. त्याला अन्नद्रव्याची कमतरता सुरुवातीच्या फेजमध्ये अजिबात भासत नाही. पिकावरती जो आपल्याला पिवळसरपणा दिसत असतोय किंवा पानं पिवळी पडणे, पांढरी असणे किंवा जे आपण फुटवे कमी येणे हा प्रकार त्यामध्ये थांबवला जातो आहे. आणि हे जे काय सल्फेट बेस्ड मायक्रोन्युट्रिएंट्स मी त्याच्यामध्ये टाकायला सांगितलेले आहेत ह्याच्यामध्ये नेमकं काय होतं आहे हेच का वापरायला सांगितलं तर ह्याच्या पाठीमागचं कारणं थोडीशी बघितले तर आपण थोडंसं महाराष्ट्रामध्ये हे माती परीक्षण वेगवेगळ्या कारखान्यांच्या माध्यमातून ह्याचं माती परीक्षण केलं आणि माती परीक्षण केल्याच्यानंतर आपल्या जमिनीमध्ये जे आपलं वेगवेगळ्या पद्धतीचे मातीचे नमुने महाराष्ट्रामध्ये दिसत असतात आणि त्याच्यामध्ये हा शेतकरी ऊसाचं नियोजन करत असतो आहे. तर त्यामध्ये कॅल्शियम कार्बोनेट असेल, बेसाल्ट नावाचं खनिज असतं आहे, त्या खनिजापासून माती तयार झाली असेल किंवा लॅट्रॅटिक सॉईल जी आपण जांभा खडक्यापासून किंवा लाल माती जी आपण म्हणत असतो आहे त्यामध्ये झिंक असेल, फेरस असेल, हे खनिज मोठ्या प्रमाणात दिसतं आहे. बेसाल्ट असेल त्या ठिकाणी पोटॅशियमचे खनिज मोठ्या प्रमाणात दिसतं आहे आणि ज्या ठिकाणी कॅल्शियम कार्बोनेट पावडर फॉर्म असेल किंवा खडा फॉर्म असेल अशा जमिनीमध्ये फॉस्फरसचं प्रमाण असेल किंवा मुक्त चुन्याचं जे प्रमाण आपण म्हणतो आहे हे थोडंसं जास्त दिसतं आहे. आणि अशा जमिनीमध्ये आपल्याला सल्फेट बेस्ड जी मायक्रोन्युट्रिएंट्स आपण जमिनीमध्ये टाकत असतो आहे, शेतकरी मित्र लक्ष देऊन ऐका की जे आपण सल्फेट बेस्ड मायक्रोन्युट्रिएंट्स आपल्या जमिनीमध्ये टाकतो आहे ह्याचं सॅच्युरेशन जे आपण माती परीक्षणचे रिपोर्ट्स महाराष्ट्रातून तपासले ते जवळपास एक चार ते साडेचार पाच हजार मातीचे नमून नमुने तपासल्याच्यानंतर ह्या खतांचं सल्फेट बेस्ड मायक्रोन्युट्रिएंट्स खतांचं सॅच्युरेशन जवळपास नव्वद टक्क्यापेक्षा जास्त दिसतं आहे.
मग ह्याच्या पाठीमागची कन्सेप्ट थोडीशी समजून घेतली. कन्सेप्ट काय समजून घेतली तर शेतकरी फक्त खतं टाकायचं काम करायला लागला आहे. ह्या शुगरकेन फार्मिंगमध्ये रासायनिक खतांचं नियोजन फक्त वापरण्यापुरतंच मर्यादित राहिलेलं आहे आणि शेतकरी हे एक गोडाऊन भरून ठेवण्याचं काम करायला आहे. आपल्या मातीमध्ये ह्या खतांचं सॅच्युरेशन नव्वद टक्क्याच्या आसपास दिसतं आहे. म्हणजे एखादा शेतकरी शंभर किलो रासायनिक खतं जर जमिनीमध्ये सूक्ष्म अन्नद्रव्याच्या स्वरूपामध्ये वर्षभराच्या शेड्यूलमध्ये, वर्षभर इतकी लागत नाहीत, पण एक आप आकडेवारी जर आपल्याला काढायची असेल आकडेवारी जर काढायची असेल एक शंभर किलो आपण सूक्ष्म अन्नद्रव्य जर आपल्या जमिनीमध्ये वापरत असाल तर ह्यामध्ये नव्वद टक्के हा प्रेसिपिटेट तयार होतो आहे, साका तयार होतो आहे, ह्या खतांचं सॅच्युरेशन होतं आहे. हे मी फक्त आकडेवारीसाठी सांगतो आहे. शंभर किलो आपल्या ऊस पिकासाठी सूक्ष्म अन्नद्रव्य लागत नाहीत. तुम्हाला फक्त आकडेवारी कळावी, मी जे प्रॅक्टिस करतोय ती खरोखर योग्य प्रमाणात आपल्या पिकानं उचल केलेली आहे की नाही, हे महाराष्ट्राच्या मातीच्या परीक्षणावरती मी अगदी ठोसपणे सांगतोय की ही ही अन्नद्रव्य आपल्या पिकाला अतिशय कमी मात्रेमध्ये भेटत असतात. आणि ह्याचं चिलेशन आपल्या एम एस गुरु खोडवा कल्चरच्या माध्यमातून अगदी योग्य पद्धतीने केलं जातं आहे आणि ह्याचं सॅच्युरेशन आपल्या जमिनीमध्ये बऱ्याच अंशाने थोपवलं जातं आहे किंवा थांबवलं जातं आहे, ज्याला आपण साका होणे किंवा खतांचं स्थिरीकरण होणे, हा जो काय प्रकार आपल्या जमिनीमध्ये होत असतो हा थोडासा आपल्याला चांगल्या पद्धतीने किंवा योग्य पद्धतीने तो मेंटेन राखता येतो आहे. ह्याचं सॅच्युरेशन आपल्या खोडवा कल्चरच्या माध्यमातून ह्याचं जर आपण थोडंसं चिलेशन बघितलं आणि हेच ॲप्लिकेशन आपल्या प्लॉटमध्ये जर दिलं तर आपल्या पिकाला उपलब्ध होणारा घटक किती पर्सेंटमध्ये मिळतो आहे ह्याचं जर एक आकडेवारी जर बघितली किंवा त्याचं एक माती परीक्षणच्या रिपोर्टमध्ये हे जर स्थिरीकरण बघितलं, सॅच्युरेशन बघितलं, साका होण्याचं प्रमाण बघितलं तर आपल्याला हे जवळपास एक तीस ते पस्तीस टक्के आपण ही खतं उपलब्ध करू शकतो आहे. म्हणजे जवळपास एक तीस चाळीस टक्क्याच्या आसपास हे आपण जे काय खतं असतात सल्फेट बेस्ड जी मायक्रोन्युट्रिएंट्स शेतकरी वापरतो आहे त्याचं उपलब्ध होण्याचं जे प्रमाण आहे ते आपण तीस ते चाळीस टक्क्यापर्यंत घेऊन जाऊ शकतो आहे. अशा पद्धतीची ही एक शास्त्रीय पद्धत आहे आणि ही शास्त्रीय पद्धत आपण जर आपल्या प्लॉटमध्ये जर वापरलीत, खोडवा कल्चरच्या माध्यमातून जर वापरलीत तर हंड्रेड पर्सेंट पिकावरती जवळपास पुढच्या एक तीन ते चार महिन्यामध्ये कुठल्याही प्रकारची डेफिशियन्सी येत नाही. आणि हेच तंत्रज्ञान आपण हे एम एस गुरु खोडवा कल्चर जे काय आहे, मी फक्त स्पेसिफिक ऊस पिकासाठी काम केलेलं आहे, ऊस पिकासाठी मी ते रेकमेंडेशन करतो आहे. पण अदरची जी पिकं आहेत मग त्याच्यामध्ये कांदा असेल, द्राक्ष असेल, डाळिंब असेल किंवा तुमच्याकडं सोयाबीन असेल किंवा भाजीपालावर्गीय कोणतंही पीक घेत असाल त्याला हे जे काय आपण दोनशे लिटर कल्चर बनवतो आहे खोडव्या पिकासाठी, तेच कल्चर तुम्ही वर्षभराच्या शेड्यूलमध्ये प्रतिदिन प्रति लिटर अशा पद्धतीनं तुम्ही ते वापरायचं आहे. मग तुम्ही म्हणणार प्रत्येक फर्टिगेशनच्या वेळेला हे वापरायची पद्धत कशी असली पाहिजे. शेतकरी मित्र, तुम्ही भाजीपाला करत असाल किंवा तुमच्याकडे द्राक्ष बागायती असेल, डाळिंब बागायत असेल किंवा कांद्यासारखं पीक असेल, सोयाबीनसारखं पीक असेल, ह्या पिकासाठी ते वापरायचं कसं, तर ह्यामध्ये हे जे काय कल्चर आहे अशाच पद्धतीने बनवून ठेवायचं आहे. आणि आपलं फर्टिगेशन जे काय आहे, फर्टिगेशन म्हणजे आपण जे पाणी देतो आहे, समजा कुठल्याही पिकाला आपण जे पाणी देतो आहे एक आठ दिवसानं पंधरा दिवसाने, ठिबक असेल तर साधारण पाचव्या सहाव्या दिवशी फर्टिगेशन करतो आहे, तर अशा वेळेला पाच सहा दिवसानंतर देतो आहे तर पाच सहा लिटर त्याच्यामधलं कल्चर घ्यायचं, त्याच्यामध्ये थोडंसं पाणी अजून ॲड करायचं, ठिबक वाटे द्यायचं. समजा तुम्ही पाटपाण्याचे शेतकरी आहेत आणि पाटपाण्याच्या शेतकऱ्याला एक पंधरा दिवसानं फर्टिगेशन येतं आहे, पाणी देत आहे कोणत्याही पिकाला, तर हे पंधरा लिटर कल्चर घ्यायचं, त्याच्यामध्ये अजून थोडंसं पाणी ॲड करायचं आणि पाटपाण्याबरोबर थोडं थोडं सोडून द्यायचं. पिकावरती कोणत्याही प्रकारच्या अन्नद्रव्याची, सूक्ष्म अन्नद्रव्याच्या स्वरूपामध्ये जी आपण खतं टाकतोय त्या सूक्ष्म अन्नद्रव्याची डेफिशियन्सी वर्षभराच्या शेड्यूलमध्ये आपल्याला दिसत नाही. हे त्याच्यामधलं एक तंत्रज्ञान आहे आणि हे तंत्रज्ञान तुम्ही कोणत्याही पिकासाठी जर त्याचा वापर योग्य पद्धतीने केला, कोणतंही पीक एक वर्षाच्या आत आपलं हार्ट हार्वेस्टिंग होत आहे. हळद असेल, आलं असेल, मका असेल, ज्वारी असेल किंवा कांदासारखं पीक असेल, भाजीपालावर्गीय पीक असेल, ऊसासारखं पीक असेल, द्राक्षासारखं पीक असेल, ह्याच्यामध्ये हे फर्टिगेशन तंत्राच्या माध्यमातून प्रतिदिन प्रति लिटर प्रति फर्टिगेशन, जितकं दिवस तुम्ही फर्टिगेशन करताय तितक्या दिवसांनी तितकं लिटर पाणी घ्यायचं, कल्चर घ्यायचं, त्याच्यामध्ये ते ॲड करायचं आणि आपल्या प्लॉटला सोडून द्यायचं. म्हणजे हे एक तंत्रज्ञान आहे. भविष्यामध्ये अशाच पद्धतीच्या कॉन्सेप्ट्स आपल्याला राबवावे लागणार आहेत, तरच आपल्याला कोणतंही पीक चांगलं उत्पादनक्षम घेता येऊ शकतं आहे. ह्याच्या पाठीमागची कारणं सांगतो. उत्पादनक्षम ज्यावेळी बोलतोय किंवा शाश्वत उत्पादन आपल्याला घेता येऊ शकतं आहे, ह्याच्या पाठीमागची कारणं सांगतोय मित्रो. ह्याच्या पाठीमागची कारणं नेमकी काय आहेत, तर आपल्या जमिनीमध्ये कोणतंही रासायनिक खत घातलं, कोणतंही रासायनिक खत घातलं तर तो शेतकरी काय करतोय, मी अगदी जवळून बांधावरून ह्या सगळ्या प्रॅक्टिसेस बघितलेल्या आहेत. शेतकरी दुकानामध्ये जातोय, खतं आणतोय, बांधावरती मिक्स करतोय, टाकून देतोय, फर्टिगेशन करतोय. हेच तंत्रज्ञान महाराष्ट्रभर राबवलं जात आहे आणि ह्या खतांचं स्थिरीकरण आपल्या महाराष्ट्रामध्ये अगदी सत्तर टक्क्यापासून ब्याण्णव टक्क्यापर्यंत दिसतं आहे. म्हणजे ती जवळपास आठ टक आठ टक्क्यापासून तीस टक्क्यापर्यंत आपल्या पिकाला उपलब्ध होत असतात. सत्तर टक्क्याच्या आसपास किंवा ब्याण्णव टक्क्याच्या आसपास ह्याचं स्थिरीकरण दिसतं आहे. मग शेतकरी मित्र, ही मोठ्या प्रमाणात आपल्या पिकाला मिळत नसतील तर आपण रासायनिक खतांचं व्यवस्थापन जे असतं आहे कुठंतरी चुकायला लागलेलं आहे आणि त्याचं व्यवस्थापन आपल्याला जर योग्य मार्गावरती, योग्य ट्रॅकवरती आणायचं असेल तर आपल्या जमिनीमध्ये ह्या खतांचं स्थिरीकरण झालं नाही पाहिजेत. ह्याच्यासाठी जे सल्फेट बेस्ड मायक्रोन्यूट्रिएंट्स आहेत ते अशाच पद्धतीनं भविष्यामध्ये वापरावे लागणार आहेत. कोणत्याही पिकासाठी तुम्ही सल्फेट बेस्ड मायक्रोन्यूट्रिएंट्स वापरताय, टेक्नॉलॉजी आपल्याला अद्ययावत करावी लागणार आहे किंवा ते तंत्र जे काय आहे ते आपल्याला सुधारणा त्याच्यामध्ये हंड्रेड पर्सेंट करावीच लागणार आहे.
तरच आपल्या पिकाकडून ते मोठ्या प्रमाणात उचल होणार आहे. अन्यथा आपण रामभरोसे शेती हा प्रकार जो काय आहे तो सातत्यानं किंवा पारंपरिक शेती ही फायद्याची राहत नाही. आपल्याला जर काहीतरी चार पैसे मिळवायचे असतील, बेनिफिट त्याच्यामधून चांगल्या पद्धतीने जर काढायचं असेल किंवा ऊस पिकासारख्या पिकामध्ये हे महाराष्ट्रातलं एक प्रचंड मोठ्या प्रमाणात नगदी पीक आहे, घेतलं जाणारं एक नगदी पीक आहे आणि ह्या पिकामध्ये शेतकरी थोडंसं अयोग्य पद्धतीने प्रॅक्टिस करताना प्रचंड मोठ्या प्रमाणात दिसतो आहे. आणि त्याच्यामध्ये सुधारणा जर करायची असतील किंवा जे तंत्रज्ञान आहे त्या तंत्रज्ञानाचा आपण एक भाग झालं पाहिजेत आणि त्याच्यामध्ये ही खतं अशा पद्धतीनंच वापरली पाहिजेत तरच आपल्या आपल्याकडचं जे उत्पादन आहे ते वाढणार आहे. आणि अशा पद्धतीने हे थोडंसं खोडवा कल्चर जे आहे आपल्याला कुणालाही महाराष्ट्रामध्ये जर पाहिजे असेल, आपल्या ह्या खाली जो काय नंबर दिलेला आहे, मोबाईल नंबर तुम्हाला स्क्रीनवरती दिसतो आहे, त्याच नंबरवरती तुम्ही कॉन्टॅक्ट करायचा आहे. ते तुम्हाला कुरिअरच्या माध्यमातून पाठवून दिलं जातं आहे आणि त्याची वापरण्याची जी पद्धत आहे ती थोडीशी अशा पद्धतीने वापरत चला जेणेकरून आपलं जे काय ऊस पिकाचं जे काय उत्पादन आहे ते वाढण्यासाठी आपण थोडेसे प्रयत्नशील आहे आणि प्रत्येक महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना हे खोडवा कल्चर वापरावं आणि आपल्याकडचं जे काय कमी येणारं उत्पादन आहे त्याच्यामध्ये हंड्रेड पर्सेंट वाढ होऊ शकते शेतकरी मित्र. आणि अशा पद्धतीने ही तंत्रज्ञान जे काय आहे ते थोडंसं अवलंबण्याचा प्रयत्न करा. आजचा व्हिडिओ शेतकरी मित्र आपल्याला आवडल्यास लाईक करा. हे जे काय टेक्निकल माहिती देतो आहे ती आपण शेअर पण करायला शिका, जेणेकरून प्रत्येक शेतकऱ्याच्या बांधापर्यंत ह्या अशा पद्धतीच्या टेक्निकल व्हिडिओ गेल्या पाहिजेत. त्या शेतकऱ्यांना ते कुठंतरी त्याचा अभ्यास चांगल्या पद्धतीने किंवा योग्य पद्धतीने केला पाहिजेत आणि अशा पद्धतीचे जे काय नवनवीन तंत्रज्ञान येत आहे त्याचा वापर आपल्या जमिनीमध्ये आपल्या प्लॉटमध्ये केला पाहिजेत. ह्याच्यासाठी ही जी काय माहिती आहे ती शेअर पण करत चला. आणि माझ्या यूट्यूब चॅनलवरती M S Guru sugarcane farming हे जे काही यूट्यूब चॅनल आहे ह्याच्यावरती जर आपण नवीन असाल तर माझं जे काही चॅनल आहे ते सबस्क्राईब करायला शेतकरी मित्र अजिबात विसरू नका. धन्यवाद.